राम राम मंडळी, मला शेतीविषयी बोलायचं होतं. आता असं झालं की आपली जी शेती, ही शेती एवढी संकटात सापडली की मी एकोणीसशे ऐंशीपासून शेती करत होतो आणि आज बी करतो. पण आज शेतीची संकट एवढं जटिल झालं की या शेतीमध्ये कोणी शेत शेती करायला तयार नाही आणि शेतीमधून जे मुलं आहेत शेती बाहेर चालले. आता याच्यामुळं काय होणार आहे, उद्या आपल्याला अन्नधान्याचा तुटवडा पडणार आहे. आपल्याला काय होईन आता, बांगलादेश, पाकिस्तान, तुर्की अशी परिस्थिती आपल्यावर उद्या येऊ शकते. कारण काहून की आज शेतीमध्ये शेती करायला कोणी तयारच नाही. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे काय की आता आपला देश हा पहिल्यापासून कृषी प्रधान आहे, नुसतं नाव आहे, पण या विषयाबद्दल कोणतंच सरकार गांभीर्याने विचार करून शेतीसाठी कृषी विषय हा लागूच नाही केला. त्याच्यामुळं पाठ्यपुस्तकात किंवा कुठं शिक्षणात कृषीचा विषय लागूच नसल्यामुळं शेतकऱ्याच्या मुलाला शेतीबद्दल कोणी नॉलेज द्यायला तयारच नाही. त्याच्यामुळं मुलं काय करू राहिले, कुठेतरी कोणा दुकानावर जायचं, पाच हजारानं दहा हजारानं नोकरी करायची, पण शेतीमध्ये शेती नाही करायची. आता याचा परिणाम उद्या काय होणार आहे, शेती आपली पिकणार नाही आणि अन्नधान्याचा आपल्याला पुरवठा कमी पडेल आणि मग आपल्याला सुद्धा या देशासारखी आपल्याला भीक मागायची पाळी उद्या येऊ शकते, हे शंभर टक्के गॅरंटी आहे. आणि आज शेतकऱ्याच्या मुलाले मुली द्यायला कोणी तयार नाही, काहून तर शेती पिकत नाही. शेती आज बी पिकू शकते, पण शेतीमध्ये टेक्नॉलॉजी आणि तंत्रज्ञान हे कोणी तुम्हाला सांगायला तयार नाही. आणि शेतीमधलं जे विषय आहे समजा ह्यो की शेतीमधलं नॉलेज, शेतीमधलं शिक्षण, कृषी सेवक, कृषी अधिकारी, हे जे गव्हर्नमेंटचे जे अधिकारी, याच्यापासून शेतकऱ्याला एक पैशाचा सुद्धा फायदा नाही होऊ राहिला की बुवा आता सरकार काय करू राहिलं, कृषीमधले विषय समजा लागू करत नाही आणि कृषी सेवक, कृषी अधिकारी हे लोक ठेवले, पण या विषयापासून शेतीसाठी एक रुपयाचा फायदा होत नाही. कारण ते सुद्धा बांधावर जाऊन कुठं जाऊन काहीच मार्गदर्शन करत नाही. आणि शेती फक्त चालली कशी, पहिली जी केली ती आता करायची, आता ती टेक्नॉलॉजी राहिली नाही. आता नवीन टेक्नॉलॉजीने शेती आपल्याला करणं नाही, जुनी टेक्नॉलॉजी आता चालत नाही आणि शेतीचं उत्पादन वाढवायचं तर एक वाढन कसं, आणि शेतीमध्ये काय होऊ राहिलं, उत्पन्नाला बाजारभाव नाही, त्याच्यामुळे शेतकरी अडचणी झाला. आता शेती कशी करायची, आता हे जर कोणाला शिक्षणच नाही, आता माणसासाठी डॉक्टर आहे, ढोरासाठी डॉक्टर आहे, पण शेतीमध्ये काहीतरी नॉलेज द्यासाठी कोणीच तयार नाही ना. शेतीमध्ये एखादा डॉक्टर असं काही कोणी आहे का, मग शेती चालन कशी आपली. त्याच्यामुळं काय होतं, शेतकऱ्याच्या मुलाला मुलगी देत नाही कोणी. पण आज पहा तुम्ही, आज कोरोनाचा काळ होता, कोरोनाच्या काळामध्ये माणसं कुठलचे मेले, शहरामधले मेले, काहून मेले? कारण शहरामध्ये राहणाऱ्या माणसावर जास्त बिमारी येते, त्याला कोरोना जास्त होतो. खेड्यामधल्या लोकांनी काय दाखवलं की खेड्यामधले लोक कोरोनामध्ये मेले का? काहून नाही मेले? कारण खेड्यामध्ये काय आहे, रेजिस्टंट पॉवर आणि स्ट्रॉंग पॉवर्टी जास्त आहे. कारण खेड्यामधला माणूस शेतीमध्ये काम करतो, ह्यो काम करणारा माणूस शंभर वर्ष जगू शकतो हे आपण स्वतः पाहिलं. पण शहरामधला माणूस नाही जगू शकत हे कोरोना आपल्याला दाखवून दिलं. कोरोनानं काय झालं, कोरोनामध्ये जे श-, खेड्यामधले जे लोक होते ते लोक काही त्याच्यावर काही परिणाम झाला नाही कोरोनाचा. ह्यो परिणाम कुठं झाला? शहरामध्ये. काहून? तर शहरामधल्या लोकांचा रेजिस्टंट पॉवर ह्यो कमी आहे आणि खेड्यामधल्या लोकांचा पॉवर शेतीमध्ये काम केल्यामुळे त्याच्या त्याच्यात पॉवर शक्ती जास्त आहे. त्याच्यामुळे खेड्यामधले लोक बिमारीनं नाही मरू शकत आणि जगू शकतील तर शंभर वर्षाच्या पुढं शेतीमधले काम करणारे लोक जगतात. जे खेड्या शहरामध्ये राहून जे म्हणतात की नाही शहरामध्ये चला, बारा हजार रुपये पगार आहे, त्याच्यामध्ये आपण काहीतरी करू आणि जगू, ते नाही जगू शकत. कोरोनानं दाखवून दिलं की शेतीमधले लोक जगताना हे कोरोनानं आपल्याला दाखवली, पण शहरामधले लोक कंपन्या सोडून घरी आले. शेती ही अशी एक आपली वस्तू आहे की एका दाण्यापासून शंभर दाणे तयार होतात, पण शहरामध्ये तसं होऊ शकत नाही. आणि आज सांगा मला तुम्ही की कोणतं सरकार आहे की शंभर पोराले, बंध्या पोराले शंभर टक्के नोकरी देऊ शकतं? हे कोणतं सरकार नाही. भाजप असो, काँग्रेस असो, कोणतं सरकार पूर्ण पोराले नोकरी देऊ शकत नाही. शेवटी पर्याय शेती करावंच लागल आणि शेतकऱ्याच्या मुलाले पोरी द्यावंच लागतील, कारण तुम्ही शेतीमधलं अन्नधान्य खाल्ल्याशिवाय जगू शकत नाही, तुम्ही पैसे खाऊ शकत नाही. शेतीच करावं लागन आणि केल्याशिवाय इलाज नाही, पण ती टेक्नॉलॉजी आपल्याला आणावं लागन. माझी अशी विनंती आहे भाजप सरकारले, देवेंद्र फडणवीसले, की शेती हा विषय पाठ्यपुस्तकात लागू करा. प-, पाठ्यपुस्तकात शेतीविषय जर लागू तुम्ही नाही केला तर ही उद्या शेती आपली पिकणार नाही. आपल्याला सुद्धा पाकिस्तान, बांगलादेश, तुर्कीसारखी बाहेरून अन्नधान्याची आयात करावं लागेल. एकोणीसशे एकाहत्तरचा दुष्काळ जेव्हा पडला तेव्हा आपण अमेरिकेमधली ती लाल ज्वारी मिलो ही खाल्ली, ही स्वतः आपण पाहिलं. पण आपण त्याचा धडा जर नाही घेतला तर उद्या आपल्यावर ही पाळी येईन. कारण आज शेतीमधला जो नवीन तरुण पिढी आहे, ही पिढी दहा हजार बारा हजार पगारावर कुठेतरी जाऊन शहरामध्ये जाऊन काम करायला तयार आहे, पण शेतीमध्ये तयार नाही. कारण त्याला शेतीमधून उत्पन्न मिळून नाही राहिलं आणि उत्पन्न न मिळायचं कारण त्याला नॉलेज नाही. आज तुम्ही सांगा मले, साठ पोरं एका वर्गात शिकतात, पण त्या साठ पोराला तो मास्तर असं काही कमी जास्त शिकवत नसतो, पण ते नॉलेज त्याचं कमी जास्त असतं. त्याच्यामुळं शेतीमधलं नॉलेज जर तुम्ही त्या मुलाला दिलं तर ते शेती करतील आणि तुम-, त्याच्यामुळं उद्या आपल्याला शेती केल्याशिवाय पर्याय नाही. तुम्ही कोणतं सरकार असो हे नोकरी देऊ शकत नाही पूर्ण लोकायले. त्याच्यामुळं शेती ही करणं अनिवार्य आहे आणि शेतकऱ्याच्या मुलाला बी मुली द्यावंच लागतील. आज लोक बाकीचे सर्व लोक काय करू राहिले की माझी मुलगी नोकरीवाल्याला द्यायची. आज नोकऱ्या कुठे?
फक्त लोक काय म्हणून राहिले की शेतकऱ्याला मुलगी द्यायची नाही. आज कोरोनामध्ये कंपनीचे दहा हजार बारा हजार पगारवाले लोक घरी आले आणि घरी येऊन काम करू राहिले. मग शेतकऱ्याच्या मुलाले पोरगी द्यायला काय हरकत आहे आणि काहून नाही द्यायची? शेतकऱ्याच्या मुलाले मुलगी द्यायलाच पाहिजेत आणि शेतीशिवाय उद्या पर्याय राहणार नाही. कोणतं सरकार तुम्हाला नोकरी देऊ शकत नाही, ही माझी गॅरंटी आहे. एवढं बोलून मी माझं बोलणं थांबवतो. ज्याला आवडलं व्हिडिओ त्यांना लाईक करा, शेअर करा, ही माझी विनंती. धन्यवाद.